नमस्कार मंडळी, मी प्रणाली वाईरकर. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. बघा, हे मोठ्या शिंपल्या असतात, त्याला तोडये म्हणतात, तोडये, big mussels. ते आता आपण मी हे स्वच्छ धुवून घेतले आहेत आणि आता आपण हे ना कसे साफ करायचे आणि कशी रेसिपी करायची हे तुम्हाला मी दाखवते. तर आता आपण हे मी हे उकडून पण घेणार आहे, पण असं कापून पण करतात, ती पण मी तुम्हाला एक पद्धत दाखवते. हे बघा, हे अशा प्रकारे हे आपण वेळीवर बसून कसं शिंपी हे करतो ना, हे बघा, हे एवढं मोठं मांस असतं, पण ते बॉईल केलं ना काय ते छोटंसं होऊन जातं. आणि मांस हे जरा कडक टणक असतं ह्या दुसऱ्या शिंपीपेक्षा, छोट्या स्मॉल शिंपीपेक्षा. हे बघा, हे अशा प्रकारे हे काढून आपण घ्यायचं. हे बघा, हे अशा प्रकारे काढायचं. हे बघा, अजून दाखवते तुम्हाला. ही साफ करण्याची पद्धत आहे अशी. हे बघा, एकदम टणक असतं. हे ही शेती करतात ना, यामध्ये मोती पण मिळतात हा, या मोठ्या शिंप्यांमध्ये. हे बघा, किती मोठं मांस असतं. हे बघा, हे अशा प्रकारे अजून एकदा दाखवते. हे बघा, अशा प्रकारे हे काढून घ्यायचं. हे बघा, हे बघा, हे अशा प्रकारे मी तुम्हाला हे थोडेसे शिंपल्यांचं मांस काढून दाखवते, पण आपल्याला वेळ कमी पडतो तर आपण मी दुसऱ्या आयडियाने पण मी हे एक शिंपीचं करते, ते तुम्हाला दाखवते आता. तर हे बघा, मी या शिंप्या सर्व धुवून घेतलेल्या आणल्या, 2-4 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचे. आता मी ह्या भांड्यामध्ये झाकण ठेवून ते उकडायला घेते आणि मग त्याचं मांस करते. चला तर आपण हे उकडायला ठेवूया. हे बघा, अशा तऱ्हेने मी हे गॅसवरती असं उकडायला ठेवते आणि झाकण पूर्ण झाकून ठेवायचं नाही, नाही तर पाणी बाहेर येईल असं झाकण असं हे केलं तर. त्यामुळे थोडंसं झाकण असं ओपन ठेवून हे आता आपण उकडून घेऊया आणि मग तुम्हाला उकडून घेतल्यावर थंड झाल्यावर दाखवते. हे बघा, छान असे आपण उकडून घेतले. हे बघा, आता थंड होण्यासाठी ताटामध्ये काढून घेऊन मग नंतर आपण ह्यामधलं मांस काढून घ्यायचं. आता हे उकडून घेतले ना, आता आपण हे थंड होऊ देऊया. हे बघा, आता उकडून घेतले तर आपले हे थोडं थंड झालं आहे. ते बघा कसे व्यवस्थित असं केलं का व्यवस्थित असं मांस येतं ना, त्यामुळे हे बघा असं काढायला पण एकदम सोपं जातं. ही माझी दुसरी पद्धत साफ करण्याची, ही पटकन होते असं साफ करून. हे बघा, हे अशा पद्धतीने सर्व साफ करून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीने पटकन होतं. हे बघा, हे बघा, हे बघा, आता मी हे सर्व साफ करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. हे बघा, अशा तऱ्हेने हे आपण हे साफ केलेत ना, आणि आता हे स्वच्छ 2-3 पाणी आपण धुवून घ्यायचं. आता हे मी स्वच्छ 2-3 पाणी धुवून घेते. हे बघा, हे मी स्वच्छ 2-3 पाणी धुवून घेतलं, मस्त बघा कसे साफ झालेत. आणि जे आपण करून घेतलेले ना ते पण स्वच्छ धुवून घ्यायचे. आणि हे मोठे असल्यामुळे ना अशा प्रकारे मी हे कापून घेते. हे बघा, हे बघा, अशा प्रकारे हे कापून घ्यायचं. दाखवते तुम्हाला ताटामध्येच, कारण ते पाणी जे पडतं ना ते खाली जायला नको. आता शिंपलीतलं त्याला थोडी चव असते, त्याच्यामुळे ताटामध्येच कापून घ्यायचं. फळीवर कापलं तर ते सगळं पाणी फळीला जाणार आणि ते गळून जाणार, त्यामुळे असं ताटात कापून घ्यायचं. मग ह्यामधलं आतलं जे पाणी येतं ना त्याला ती चव असते जरा. हे अशा प्रकारे मी मोठ्या शिंपल्या असतात ना ते कापून घेते. एकदम मोठं मांस खायला होत नाही ते. ह्या मोठ्या शिंपलींचं मांस आहे ना जरा हे कडक असतं आणि थोडं चिवट असतं, त्यामुळे कापून घ्यायचं. हे बघा, अशा प्रकारे आता मी हे सर्व कापून घेते. आणि त्यासाठी मी हे कांदा भाजून घेतला एक आणि खोबरं घेतलं आहे. थोडंसं सुकं खोबरं माझं ऑलरेडी भाजलेलं असतं. तर आता मी हे व्यवस्थित असं वाटून घेते आणि आपण कांद्या खोबऱ्याच्या वाटणामध्ये आलं लसूणची पेस्ट वगैरे वापरून हे तोड्याची रस्सा करणार आहे. आणि आपण तोडे उकडताना जे हे पाणी मिळतं ना ते व्यवस्थित गाळून घ्यायचं. या पाण्याला चव असते, ह्याचा काठ पण बनवतात, पण मी आता ह्यामध्ये हे वापरणार आहे. चला तर हे मी कापून घेते आणि आपण आता तोडयाचा रस्सा करायला घेऊया. बघा, या पातेल्यामधला तेल तापला हा. तर आता आपण ह्यो एक कांदो आणि थोडीशी कढीपत्ता घेतली आहे ती घालून घेऊया. आणि कांदो थोडंसं भाजलो काय मग आपण आलं लसूणची पेस्ट आणि मसाला वगैरे घालून घेऊया. हे बघा, आता कांदो थोडंसं भाजन दे. हे बघा, कांदो जसं भाजलं तसं हे आलं लसूणची पेस्ट, असं आलं लसूण कोथिंबीर कढीपत्ता ह्याची पेस्ट करून ठेवते ना ती घालून घेऊया आणि जरा परतून घेऊया. हे बघा, छान असं परतून घेतलंय. आता आपण त्यामध्ये मसाले घालून घेऊया. हे बघा, मी मालवणी मसाला, लाल तिखट मसाला, गरम मसाला, हळद ही घेतली आहे, ही घालून घेऊया. आपल्याला लागतं तेवढी मी घेतली आहे. आपण किती करणार त्यानुसार तो मसाला घेऊ होय. आणि मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किती घेतले काय आता लिहितंय. म्हणजे आता मसाला व्यवस्थित तेलात परतून घेऊया आणि मग आपण ह्याच्यामध्ये वाटप घालून घेऊया, कारण आपले शिपले उकडलेले असतात ना, त्याच्यामुळे आता आपण ह्याच्यात वाटप शिजवूया. बारीक गॅस करूनच मसाला हे परतून घ्यायचा.
तेव्हा मसालो छान परतून झालो. आता आपण ह्याच्यामध्ये मी वाटप कांदा खोबऱ्याचा घेतलेला आहे ना, त्या वाटून घेतलेला आहे मिक्सरमधून, त्या घालून घेऊया. आणि तुमका किती ग्रेव्ही हवी त्यानुसार तुम्ही वाटप घालू शकता. आता या छोटा भांडा माझा मिक्सरचा भरला, एक कांदो आणि थोडासा भाजलेला खोबरा घेतलेला आहे. आणि आता हे छान असं परतून घेऊया. हे बघा वाटप छान असा परतून घेतलं आणि तेलामध्ये तर व्यवस्थित असा भाजला गेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण ते शिंपले घालून घेऊया. हे जे पहिले हे जे मी करललेले होते ना 4-5, ते पहिले घालून घेते, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आणि हे आपण आता घालून घेऊया आणि हे याच्यात आधी परतून घेऊया व्यवस्थित, ते जरा शिजायला दे थोडे, नंतर हे आपण उकडून घेतलेले त्याच्यात घालून घेऊया. हे बघा वाटपाने कसं कडे सोडले ना, तर आपण आता ह्याच्यामध्ये हे घालून घेऊया. हे जे आपण उकडून घेतलेले आणि व्यवस्थित असे कापून घेतलेत ना, ते ह्याच्यामध्ये घालून घेऊ होय असे. आणि नंतर आपल्याला आता शिंपल्याचं जे पाणी असतं तर किती होया तर आपण ते घालून घ्यायचं. आपल्याला रस्सो किती करायचं आहे काय ते. आता हे मी परतून घेते व्यवस्थित. हे बघा आता मी व्यवस्थित हे कांदा खोबऱ्यामध्ये ढवळून घेतलं आहे व्यवस्थित असा. आणि आता आपल्याला ह्या पाणी घालून पण ते शिजवू होया. हे बघा हे असं हे शिंपल्याचं ह्या पाणी आहे ना, मी एकदा गाळून घेतलं आहे, तरी पण असं घालताना परत गाळून घ्यायचा. हे बघा कस खाली पाटी रवता, ह्याला आता शेवटचा पाणी नाही घालायचा. आणि आपल्याला जर रस्सा पातळ होयो तर आधी आपण ह्याच्यात साधा पाणी घालून घेऊ होया. हे बघा आता हे आम्ही व्यवस्थित ढवळून घेते. हे बघा अजून थोडं रस्सो होयो म्हणून थोडासा या आपला वाटपाच्या भांड्यातलं पाणी आहे ना, तर आपण थोडा घालून घेऊया आणि व्यवस्थित असं शिजायला द्यायचं. हे बघा आता हे जरा थोडा वेळ व्यवस्थित शिजू दे. शिजल्यानंतर आपण त्यामध्ये कोथिंबीर विथंबीर घालून घेऊया. हे बघा छान असा शिजत इला ना, तर आपण त्याच्यामध्ये मीठ चवीनुसार घालू होया. हे बघा मी मीठ चवीनुसार घालते, जास्त नाही, थोडासा घालायचा, नंतर पाहिजे तर व्हाय तर घालूच जाता. तर आता ह्या व्यवस्थित मीठ घालून ढवळून घेऊया आणि मग नंतर परत मीठ लागाक होया म्हणून व्यवस्थित शिजून देऊया आणि थोडं पाणी आटासर हे शिजूक देऊया आपण. तोडी हे मी पहिले देवबागात खाल्लेलं आहे आणि नंतर आम्ही हे मुंबईत पण भेटतात बाजाराने, छान लागतात, भेटले ते करून खावा. हे बघा आता आपला छान असा तोड्याचा रस्सा तयार झालेला आहे. किती पाणी घातलेलं आहे तेवढं पाणी आटून गेलं. आधीच हे उकडलेले असतात त्यामुळे ते छान शिजले जातात. आता आपण गॅस बंद करून कोथिंबीर घालून घेऊया.
हे बघा, यामध्ये अशी कोथिंबीर घालून घेऊया. हे बघा मंडळी, छान असा आपला तोड्याचा रस्सा तयार झालेला आहे. असं जर आपल्याला मिळालं तर आपण करून पहा, छान लागतं एकदम. असं मांस जरा थोडं कडक असतं पण छान लागतं, मिळाल्यास करून पहा. हे बघा मंडळी, छान असा आपला मालवणी पद्धतीमध्ये तोड्याचा रस्सा तयार झालेला आहे. अशा छान छान रेसिपी व्हिडिओसहित मी आपणास भेटत राहीन. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा.